नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 4डिसेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 2 क्विंटलची कमीत कमी 2340, सरसंद्र आहे 2340 रुपये क्विंटल. बघूया शेतमाल ज्वारी जाते हायब्रिड या ठिकाणी आवक 13 क्विंटल, कमीत कमी 1301, सरसंद्र आहे 1956, जास्तीत जास्त 3025 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2800, सरसंद्र आहे 2925, जास्तीत जास्त 3050 रुपये क्विंटल. शेतमाल मका जाते लोकल या ठिकाणी आवक 7 क्विंटलची कमीत कमी 1552, सरसंद्र 1552, जास्तीत जास्त दर 1552 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 3 क्विंटलची कमीत कमी 4200, सरसंद्र 4300, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 356 क्विंटल, कमीत कमी 4245, सरसंद्र 4813, जास्तीत जास्त दर 5026 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 3900, सरसंद्र 4165, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 95 क्विंटल, कमीत कमी 3275, सरसंद्र 5285, जास्तीत जास्त दर 6226 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 6 क्विंटल, कमीत कमी 6800, सरसंद्र 6800, जास्तीत जास्त 6800 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 8 क्विंटल, कमीत कमी 4400, सरसंद्र 5372, जास्तीत जास्त 6101 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 470 क्विंटल, कमीत कमी 5750, सरसंद्र 6200, जास्तीत जास्त 6776 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 100. तर मित्रांनो, शेतमाल तूर जाते पांढरा या ठिकाणी आवक 2 क्विंटल, कमीत कमी 6157, सरसंद्र 6157 रुपये क्विंटल जाते पांढरा शेतमाल तूर. शेतमाल तूर. तर मित्रांनो, शेतमाल उडीद जाते लोकल आवक 3 क्विंटलची कमीत कमी 4200, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा या ठिकाणी आवक 363 क्विंटल, कमीत कमी 3182, सरसंद्र 4813, जास्तीत जास्त दर 5801 रुपये क्विंटल.
शेतमाल भुईमूग शेंग सुकी आवक 7 क्विंटल, कमीत कमी 3661 संत्रा 4000, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 13,661 क्विंटल, कमीत कमी 3876 सरसंद्रा 4385, जास्तीत जास्त 4621 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.